मंडळ सर्व पंच तरुण मंडळ आहे.
हा
किती सोय किती व्यवस्था याला काय म्हटलं गेलं दत्त बाबाची कृपा.
वा वा.
बरोबर
मग मग मग
आहे का नाही?
हो.
इथे पाहिजे तेवढं अन्नदान होतं.
खरंय खरं असं
हो.
अन्नदानची या गावातून कमी नाही.
बरोबर
पाहिजे
आहे का नाही?
हा
पाय- पाहिजे तेवढं भेटत म्हणा
काय?
काय
शहाणा माणूसले बोलूच देतच नाही
मला माहिती आहे तू तिथला शहाणा आहे असं. तुम्ही मायना शहाणा हाड्या तुम्ही शहाणा हाड्यानी.
अको रातले भाजीवरून हॉटेल मागाडेल होती त्यासनी
हा?
हॉटेलवरून भाजी म्हणे भाजीवरून हॉटेल
हा टेलवरून भाजी रे.
नालायक मूर्ख.
हा मुकर
गाढवाचे बाप कुठले?
हा गावडान बाप
अरे.
बोल नको रे बोल नको ना रे.
का बर
तेच ना उद्या नंतर आपला.
तुम्ही वय का येडा मोडाय जाशी ना
बाई.
मन सारखं तरी बोलतात शोभे जातात
अरे तू तिना नातू सारखा आहे रे
हा
नातू सारखा आहे म्हणतो अहो
कोण हा आणि तू
बाई सांगेन तवय सांग
हा
बाई.
हा नाही तर काय हो
यांच्या नांदी लागू नका.
हा यस ना नांदे लागा बाई
आणि आपण जे काही करतो ना यांना काय करणार आहे ते?
हा नाही तर काय हो
नाही नाही आमले काय समजावे चाल द्या तुम्ही
काय समजणार आहे?
हा ना.
चाल द्या हो तुम्ही आमले काय समजावे दाखलला पोरं येत आम्ही आमले काय समजावे चाल द्या चाल द्या
बापून त्या बरोबर बागे बागे थंडीने सोय कर राहणार बापू
येडा थंडी निघाल पाहिजे ना
बाई हे मूर्ख आहेत.
हा नाही तर काय हो
मग मूर्ख येत ना आम्ही
यांना जर अक्कल राहिली असती ना हे चहा फुकून पिले असते.
हा हा का
बापून त्या डायरेक्ट बघू ना मग उडी मारतात
नालायक
हा नालायक
गाढवाचे बाप.
मग गावडान बाप येत ना आम्ही
बाई
हा
हा बाई
आल्या चुपचाप उभा राहायचो हा?
मन मनात चावली राय मी
बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची आहे.
हा हा
माल
नाही आमले काही नाही समजत चाल द्या
बाई
हा
हा बाई
आल्या एकच थापमा तुला एरंडोल नजीक दिशे ना?
हा
एकच थापमा एरंडोल नजीकच दिशेन तुले.
डायरेक्ट एरंडोल
हा.
बाबा दोन मारा दोन मारा मला चोपड जाणे
हा. का बरं?
पडवी ना चोपडाले का कातरा जाणार तिले.
नालायक मूर्ख.
हा मुकर
गाडा गाढवाचे बाप आहेत नालायकांनो.
हा ना हा सुधरावत नाही म्हणे
सुधारणार नाही भडवा.
म्हणून मी एर कोणी सांग
नालायक नालायक आहेत तुम्ही.
नालायक नाही आम्ही बडवा येत
बाई याला काय म्हटलं गेले
हा काय
आमले काय माहिती?
आज एवढे पंचेचाळीस कलाकार आपले बंधू एवढे तरुण मंडळ किती सोय केली पाहिजे तेवढी व्यवस्था आपले एवढे पंचेचाळीस कलाकारांची.
हो हा बर बर हा.
हेच.
बाता बाता कर आणतात त्या
काय?
काय
होय
आता वय रे आता वय ना रे.
तीन वाजेपर्यंत कर
बाई याला काय म्हटलं गेले?
काय
वडिलाचा बोल आहे.
ते कोणता?
दया क्षमा शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती. आपले नाही माहिती भो.
अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती देवाची वस्ती.
आ? अरे देवाची वस्ती.
आता वाय
नाही तो विचार राहील तर आपले नाही माहिती.
नालायक कुठले? सुधारणार नाही भडव्यांनो.
बसिला बसिला.
मूर्ख.
हा मुकर.
शेंड्या.